नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात एच डी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
धुळे सुरत महामार्गावर भीषण अपघात, दुचाकीस्वार तरुण गंभीर जखमी. ट्रकच्या धडकेत तरुणाचा पाय निकामी. महामार्गावरील खड्ड्यांमुळे अपघातांची मालिका सुरू. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर साक्री येथे दुचाकीने जात असताना मागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने धडक दिल्याने तरुण गंभीर जखमी होऊन त्याचा पाय निकामी झाल्याची दुर्दैवी घटना घडली. संध्याकाळच्या सुमारास पाच वाजेच्या दरम्यान भरतराजू सोनावणे वय सत्तावीस हा पाच मौली तालुका साक्री त्याच्या आजारी आईला चिंचपाडा मिशन रुग्णालयात दाखल करून घरी पैसे आणण्यासाठी दुचाकीवरून मित्रासह निघाला. दरम्यान कोंडाईबारी घाटाखालील भागात सुरतच्या दिशेने भरधाव येणारा माल ट्रक क्रमांक एम एच अडतीस ई एक्स अठ्ठावीस अठ्ठावन्नने त्याला जबर धडक दिली. या धडकेत दुचाकी ट्रकच्या चाकांमध्ये अडकून दोघेही काही अंतरापर्यंत फरफटत गेले. अपघातात भरत सोनावणे गंभीर जखमी झाले असून त्याचा पाय निकामी झाल्याची माहिती आहे. त्याचा मित्र मात्र किरकोळ जखमी झाला असून सुदैवाने मोठा अपघात टळलाय. दुचाकी मात्र पूर्णपणे चुराडा झाली. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांनी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस कॉन्स्टेबल दिनेश पाडवी, पोलीस चालक कौतिक कोकणी घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ रुग्णवाहिकेच्या सहाय्याने भरत सोनावणे याला ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. रात्री उशिरापर्यंत अपघाताची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात सुरू होती. दरम्यान मुसळधार पावसामुळे या महामार्गावर मोठमोठे खड्डे पडले असून रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यात भरधाव वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही. नागरिकांमध्ये संतापाची लाट असून या महामार्गाचे काम तात्काळ दर्जेदार पद्धतीने करण्यात यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.